बांधायचं काम खतरनाकमध्ये. तर इतकं गरम झालंय, तुम्ही पाहू शकता घाम, डायरेक्ट खतरनाक घाम चालू आहे. तर आपल्याला याच्यात शिमला मिरची लावायची आहे. खूप छान असं वावर पण आहे, ते बांधायचं काम चालू आहे. तर पाऊस पडला होता त्याच्यामुळे वल्ल झालेलं आहे खतरनाकमध्ये. तर अशा प्रकारे बेड बांधून घ्यायचे असतात एकदम मस्त शेपमध्ये, म्हणजे पाऊस पडला तर काही विषय नाही, पाणी खालून निघून जाते खतरनाकमध्ये. तर अशा प्रकारे बेड बांधायचे तुम्ही पाहून घ्या. शेतकरी असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, भरभरून मला कमेंट करा. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. तर तुम्हाला मी घाम दाखवतोय आता, इकडे पाहू शकता तुम्ही, तरी घाम पूर्ण बंडी माझी ओली, तुम्ही पाहू शकता मी. तर इकडं सुद्धा मी तुम्हाला दाखवित आहे. तर इकडे पाहू शकता हे वावर आहे आपलं खतरनाक.